वाशिम पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी यांच्या कार्याचे कौतुकच. प्रतिनिधी प्रवीण राठोड सह प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. वाशिम तालुक्यातील पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी माननीय रविभाऊ सोनोने यांच्याशी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे विशेष प्रतिनिधी आणि वाशिम तालुका प्रतिनिधी प्रवीण राठोड यांनी हितगुज साधली. त्यांची एक छोटीशी मुलाखतही घेतली. या मुलाखतीदरम्यान त्यांनी सांगितले की मी जनतेचा एक सेवक असून त्यानुसार सर्व कार्य आम्हाला कायद्यानुसार करावेच लागते आणि ते केले केलेही पाहिजे. यामध्ये माझे कर्मचारी, ऑपरेटर्स आणि इतर कर्मचारी सोबतच असतात. जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील जसे की मनरेगा कक्षमधील कर्मचारी मयुरी पाटील, सचिन गायकवाड, अंकुश जमदाडे, पंचायत समिती ऑपरेटर शिवाजी गोटे व कोंडाळा झाबरेचे रोजगार सेवक नंदकिशोर बुंदे यांचा त्यांनीसुद्धा सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळत असते. तर आपण जाणून घेऊया कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी यांचे मनोगत तसेच त्यांच्या सहकार्याविषयी. वाशिम जिल्ह्याच्या विशेष प्रतिनिधी व वाशिम तालुका प्रतिनिधी यांनी साधला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद. तर बघूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नवीन अपडेटकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी प्रवीण राठोड तसेच प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, मी प्रवीण राठोड, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले सर्व दर्शकाचे हार्दिक स्वागत करतो. मी आलेला आहे वाशिम तालुक्यातील पंचायत समितीवर. एक कर्तव्यदक्ष पंचायत समिती म्हणून ओळख असलेली वाशिममधली पंचायत समिती. तरी या पंचायत समितीमधले कर्तव्यदक्ष अधिकारी सोनवणे साहेब अ, यांच्यामार्फत आपण जाणून घेऊया की आज या पंचायत समितीमध्ये ज्या दिवसापासून स सर रुजू झालेला आहे त्याचबरोबर खूपच सुधारणा झालेला आहे. तरी त्यांच्यामार्फत जाणून घेऊया या पंचायत समितीमधला पदभार, त्याच्याबद्दल ते काय सांगू शकता.
नमस्कार. याबद्दल जास्त तर काही नाही, पण आता मी माझं पदावर रुजू झाल्यापासून मी माझ्या कर्तव्याला जाण ठेवून, कर्तव्याची जाण ठेवून मी गोरगरीब लोकांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये असं विशेष काही मी काम केलेलं नाही आहे. हे बस फक्त माझं जे कर्तव्य आहे ते कर्तव्यच पार पाडत आहे. गोरगरीब लोकं येतात, त्यांच्या अनेक अडचणी असतात. लाभार्थ्यांच्या अडचणी, विहिरीच्या लाभार्थ्यांच्या अडचणी असतात, घरकुलाच्या लाभार्थ्यांच्या अडचणी असतात. त्यांच्या अडचणी जाणून घेणे आणि त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणे हाच एक प्रशासकीय भाग असतो आणि तो मी प्रामाणिकपणे केलेला आहे.
अ, सर, म्हणजे जे ज- जिल्हाधिकारी कलेक्टर मॅडम यांच्या आदेशाने जे जलतारा योजना होती, या योजनेमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे भर दिला का?
हो, जलताऱ्यामध्ये सुद्धा आम्ही वाशिम तालुक्याने सगळ्यात जास्त काम केलेलं आहे. त्याच्यानंतर जलताऱ्यामध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्याचे आदरणीय
तांत्रिक अधिकारी, टेक्निशियल ऑफिसर सर आपल्यासोबत जोडलेले आहे, तरी जाणून घ्या त्यांच्यामार्फत की आतापर्यंत लाभार्थ्यांना त्यांच्या मार् मार्फत कसं काय समाधानकारक झालं, त्याबद्दल ते आपल्याला मार्गदर्शन करतील. सर, तुम्ही अ, वाशिम पंचायत समितीचे तांत्रिक सहाय्यक म्हणून याच्या इथे रुजू आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार, माझं नाव सचिन गुणवंत गायकवाड, तांत्रिक अधिकारी म्हणून मी वाशिम पंचायत समिती येथे दोन हजार एकोणीसपासून काम करत आहे आणि इथे आमच्या विभागाअंतर्गत सिंचन विहीर, शेततळे, घरकुल यांना जे अकुशल मजुरी व जे काही खर्च, इतर साहित्याचा खर्च प्रदान केला जातो. तरी यावर्षी आम्ही जवळपास सोळाशे ऐंशी विहिरी मंजूर केलेल्या आहेत व त्याच्यापैकी आठशे विहिरी पूर्ण झालेल्या आहेत आणि त्याच्यापैकी दोनशे.
अ, गोटे सर अ, हे ऑपरेटर आहे. या श- शेतकऱ्यांना वेळेवरती मस्टर काढते आणि मस्टरसुद्धा त्यांचं मस्टरचं काम व्यवस्थित जनरेट करून घेते. तरी जाणून घ्या थोडक्यात त्यांची एक प्रतिक्रिया की सर, तुम्ही अ, लोकांना म्हणजे ते वेळेवर मस्टर काढता, वेळेवर सर्व शेतकऱ्या तुम्ही काम करता, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता सर?
नमस्कार, माझं नाव शिवाजी गोटे. मी इथं ऑनलाईनचे कामं पाहतो. मागील एक वर्षापासून जवळपास इथं कामाचा व्याप जास्त वाढत असल्याने रोजगार सेवकाकडे जबाब जबाबदारी दिलेली आहे की तेथूनच ते ग्रामपंचायत स्तरावरून मस्टर काढतात आणि जनरेट करण्यासाठी आमच्या इथे पाठवतात. बरेचसे कामं ग्रामपंचायत लेवलला गेल्याने आमच्या येथील काम बरंचसं हलकं झालं आणि जो याचा बेनिफिट आहे तो लाभार्थ्यापर्यंत चांगल्या प्रकारे मिळून राहिला. तर ही शासनाने जे रोजगार सेवकापर मार्फत जे काम करण्याचं ठरवलेलं आहे, हे खरंच खूपच चांगल्या प्रकारे होत आहे आणि.
अ, कर्तव्यानिशी अ, पार पाडत आहेत. तर अ, चला आपण
माझं नाव मयुरी प्रवीण अवताडे.
तर मॅम, तुमच्याकडे सध्या तुम्ही कुठलं मीन्स तुम्ही कुठलं डिपार्टमेंट सांभाळत आहेत आणि आतापर्यंत तुम्ही जे अ, अ, काम केलेलं आहे तर अ, त्या कामाच्या माध्यमातून अ, जे तुमचे लाभार्थी आहेत ते सॅटिस्फाईड आहेत का?
हो, आमचं काम एम आर जी एस आहे. आम्ही एम आर जी एसचा म्हणजे मुद्दे उद्देश असा आहे की ग्राम ग्रामीण भागातील लोकांना कामाचा अधिकार मिळवून देणे, म्हणजे किमान त्या लोकांना शंभर दिवसाचा रोजगार मिळेल असं त्यांना आम्ही काम देत असतो. आपल्या एम आर जी एस डिपार्टमेंटमधून त्यांना सिंचन विहिरी, घरकुल, जलतारा असे अनेक कामं त्यांना दिले जातात.
आतापर्यंत जे अ, रमाई आवास अ, योजना आहे त्या योजनेमधून तालुक्यामध्ये अ, किती अ, घरकुलं दिले, काही सांगू शकता का?
पन्नास हजार प्लस तर दिलेलेच आहेत आणि लोकांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. अनेक लोकांनी घरसुद्धा बांधलेले आहेत. त्यांना इथूनसुद्धा त्यांचे पै हप्ते मिळालेले आहेत. एम आर जी एसमधून त्यांचे अकुशलचे पैसे मिळतात, तर ते अकुशलचे पैसेसुद्धा त्यांना मिळालेले आहेत आणि काही लोकांचे रनिंग प्रोग्रेसमध्ये ते काम सुरू आहेत.
तालुक्यामधून मिनिमम पन्नास हजार अ, घरकुलं यांनी अ, दिलेले आहेत आणि अ, जे लाभार्थी आहेत अ, ते खूप सॅटिस्फाईड आहेत, हॅपी आहेत असं अ, मॅडमचं म्हणणं आहे.